विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांच्या विरोधात अनिल बोंडे आणि संजय गायकवाड आणि अ, केंद्रीय मंत्री एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो, काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. खरं म्हणजे राहुल गांधी आता अ, काँग्रेस जे पुढे चाललंय ते भाजपला बघवत नाहीये, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळ वाळू सरकली आहे, त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत. पण देशाची जनता खुळी नाही, हे निवडणुका समोर ठेवून सगळं चाललेलं आहे. त्यामुळे इथली जनता ही त्यांना ध- भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल गा- राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे. कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत. त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणार आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत. आज संपूर्ण देशभर आंदोलन चालू आहे आणि अ, नाना पटोलेंच्या आदेशाखाली काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही इथे आंदोलन केलंय.
राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणाऱ्या खासदार अनिल बोंडेंचा, राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणाऱ्या खासदार अनिल बोंडेंचा, राहुल गांधींवर टीका करणाऱ्या संजय गायकवाडचा, राहुल गांधीवर टीका करणाऱ्या संजय गायकवाडचा, अरे या संजय गायकवाडचं करायचं काय? अरे या अनिल बोंडेचं करायचं काय? अरे या संजय गायकवाडचं करायचं काय? अरे या अनिल बोंडेचं करायचं काय? अरे या संजय गायकवाडचं करायचं काय? अरे या अनिल बोंडेचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो. राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणाऱ्या संजय गायकवाडचा, या अनिल पोटेचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या संजय गायकवाडचं करायचं काय? अरे या अन्या बोंडेचं करायचं काय?
Audio Jungle.